नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की अद्रक पिकामध्ये, आले पिकामध्ये आंतरपीक म्हणून बरेचसे शेतकरी जे आहे का वेगवेगळे पिकं घेत असतात, जसे की आपलं मका झाले, टरबूज झाले, त्याचबरोबर गहू, एक गव्हाचा प्लॉट पण होता समजा, तर तो दाखवणार होतो मी. त्याविषयी आज आपण चर्चा करणार आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी बांधवांनो, <clears throat> आता तुम्ही इथे बघू शकता या प्लॉटमध्ये गहू टाकलेला आहे शेतकरी बांधवांनी. एकदम व्यवस्थित त्याचं जर्मिनेशन वगैरे झालेलं आहे आणि एकदम बेस्टरित्या त्याचे उतार वगैरे होऊन व्यवस्थित ते झालेलं आहे. आल्याचा प्लॉट आहे, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये डेव्हलप झालेलं आहे. डेव्हलप प्लॉट असतानाही शेतकरी बांधवांनी विचारलं होतं याच्या आधी की याच्यामध्ये काय घेऊ शकतो बा, तर त्यांना सांगितलं होते की त्यांना सांगितले होते की आपण मक्का पण घेऊ शकतो, पण मक्कापासून जे आहे का थोडंसं साईड इफेक्ट म्हणजे बॅड इफेक्ट पण असतो, म्हणजे जे की उत्पन्नामध्ये जे आहे का घट होत असते. त्याचं कारण म्हणजे मक्काची हाईट जास्त असल्यामुळे आणि अद्रकला मक्का वाढल्यानंतर सूर्यप्रकाश पाहिजे असा मिळत नसतो, तर अशा वेळेला जे आहे का उत्पन्नामध्ये घट होण्याचे चान्सेस जे आहे का जास्त दिसून येत असतात. तर त्यामुळेच जे आहे का आपण त्यांना सांगितलं होतं की <clears throat> मक्का न घेता आपण गव्हाची लागवड करू. गव्हाची लागवड करण्याचं कारण हेच की शेतकरी बांधवांनो, गहू एक साधारणपणे जे आहे का तीन फुटापर्यंत जात असतो, बरोबर आहे, अडीच ते तीन फुटापर्यंत किंवा सव्वा तीन फुटापर्यंत. पण त्याचा जर विचार केला आपण तर जेव्हा अद्रकीचा जो पाला असतो तर त्यावरती जे एका सावली येत नसते, म्हणजे गव्हाचं पीक पण व्यवस्थित येतं, त्याचबरोबर अद्रकीला पण सूर्यप्रकाश मिळाल्यामुळे अद्रकीच्या उत्पन्नामध्ये जे आहे का घट होत नसते. तर त्यासाठी जे आहे का शेतकरी बांधवांना सांगितलं होतं आधी की आपण अद्रक पिकामध्ये आंतरपीक म्हणून गहू जरी घेतला तरी काही हरकत नाही आहे. शेतकरी बांधवांनो, कुठल्याही पिकामध्ये समजा आंतरपीक जर घ्यायचं ठरलं तर आपण अद्रक पिकाचा जर चालू वर्षाला जर आपण विचार केला तर आपला खर्च हा भरपूर झालेला आहे. खर्च जास्त प्रमाणात झाल्यामुळे आणि रेट काय मिळतील त्याचा अंदाज अजूनही समजलेला नाही आहे, पण बऱ्यापैकी ठीकठाक रेट थोडेसे काळामध्ये बदलल्यानंतर रेटमध्ये थोडासा बदल होणार आहे. त्यामुळे आंतरपीक जर घेतलं आपण तर आपल्याला जे आहे का थोडाफार जो खर्च आपण केलेला आहे आंतरपिकामुळे जे आहे का आपल्या खर्चामध्ये आपल्याला थोडंसं इन्कम जास्त येणार आहे, कारण की अद्रकचं उत्पन्न तर मिळणारच आहे. त्याचबरोबर आपण <clears throat> जे आंतरपीक घेतोय ते पण आपल्याला फुल न फुलाची पाकळी इन्कम देणार आहे.
आणि विशेष म्हणजे जर विचार केला आपण तर गव्हाला कुठलाही खर्च नाही आहे. यामध्ये जर आपण पाण्याचा जर विचार केला फक्त पाणी देण्याचा तर तेवढाच खर्च आहे. त्याचबरोबर तण नियंत्रण करण्यासाठी थोडाफार खर्च येतो आणि एखादी फवारणी जर मारायची ठरली आपल्याला तर मावा वगैरे, मावा जो तुडतुडे वगैरे येत असतं समजा, तर ते जास्त येऊ नये त्यासाठी एखादी फवारणी आपल्याला जी आहे का ती घ्यावी लागत असते. पण कमी खर्चामध्ये आंतरपीक कसं आलं पाहिजे चांगलं, तर गव्हासारखं एकदम चांगल्या प्रकारे जे आहे का पर्याय आहे आपल्याकडं कमी खर्चामध्ये आणण्यासाठी. खाण्यासाठी आपल्याला घरी गहू होऊ शकतो. जर आपल्याला मार्केटमध्ये विकायचं असेल, विकण्यासाठी पण आपल्याला जे आहे का त्याला आपण विकू शकतो. म्हणजे जर थोडक्यात विचार केला तर अद्रकीचा जो खर्च केलेला आहे तर तो खर्च काढून <clears throat> काढण्यासाठी आपल्याला जे आहे का याचा जे आहे का चांगल्या प्रकारे जे आहे का फायदा होऊ शकतो. आपल्या उत्पन्नामध्ये घट होण्याचे चान्सेस झिरो आहे. त्याचं कारण म्हणजे गव्हाची हाईट कमी होत होते, त्यामुळे जे आहे का सूर्यप्रकाश जो अद्रकीला मिळायला पाहिजे तर तो जे आहे का मिळत असतो. त्यामुळे जर समजा कोणाला शेतकऱ्यांना अजून थोडंसं वेळ, आता समजा शेवटच्या टप्प्यामध्येच आहे, पण ज्या शेतकऱ्यांना जर टाकायचं असेल तर अजून पण टाकू शकता समजा एक आठ ते दहा दिवसाच्या आत समजा. म्हणजे कसं नंतर पुढेही आपल्याला जर अद्रक काढायची ठरली तर आपल्याला व्यवस्थितरित्या अद्रक आपण काढू शकतो समजा, त्याची अडचणी येणार नाही. त्यामुळे जे आहे का जर आपल्याला जर समजा आपला प्लॉट चांगला असेल आणि आपल्याला जर खोडवायचं जर नियोजन करायचं असेल किंवा आपल्याला काढायचं प्लॅनिंग नसेल तर आपण निश्चितच जर हा पर्याय जरी वापरला तर आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, असे वेगवेगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी घेऊन येत राहणार आहे. कारण की आपण जर विचार केला तर महाराष्ट्रामधील बरेचसे शेतकरी नवीन असल्यामुळे त्यांना माहिती नाही आहे की आपण आंतरपीक याच्यामध्ये पण घेऊ शकतो का बा, या गोष्टी माहीत नसता. त्यामुळे जे आहे का आपण वेगवेगळे व्हिडिओ बनवत असतो. कमी खर्चामध्ये जर आपल्याला आंतरपीक घ्यायचं असेल तर गहू एकदम चांगल्या प्रकारे आहे. आणि जर समजा आपल्याला खोडव्यासाठी प्लॅन करायचं आहे तर आपण जानेवारी पंधरा जानेवारी ते <clears throat> जानेवारी शेवट आपण टरबूजची लागवड जरी केली तरी काही हरकत नाही आहे. टरबूजची लागवड जर केली तर त्याचे आपल्याला दीडपटीने फायदा होत असतो. जो आपण टरबूजला खर्च करत असतो तो अद्रकीलाही मिळत असतो, जे अन्नद्रव्य आपण सोडत असतो तो अद्रकीलाही मिळत असतात. त्यामुळे त्याचा बेनिफिट जास्त आहे. हे जे दोन तीन पिकं सांगितले मी, जसं आपल्याला मक्का सांगितलं होतं, गहू सांगितलं होतं, यांच्यापेक्षा टरबूज सर्वात बेस्ट वे आहे. टरबूजला रेट मिळण्याचे पण चान्सेस असतात समजा, पण अद्रकीला जे आहे का त्याचा खूप मोठा जे का फायदा होत असतो. शेतकरी बांधवांनो, असेच वेगवेगळे व्हिडिओ जे आहे का तुमच्यापर्यंत मी घेऊन येत राहणार आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.